आज 5 सप्टेंबर आहे, शिक्षक दिन आहे. जगामध्ये ज्या व्यक्ती म्हणून मोठ्या झाल्या त्यांच्या मोठे होण्याच्या पाठीमागं कोण आहे, तर त्यांना लाभलेले शिक्षक आहेत. बऱ्याच वेळेला आपण पाहतो की अभ्यासक्रमातलं आपल्याला काय शिकवलं शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये हे लक्षात नाही राहत, पण टीचरने आपल्याला कुठले संस्कार दिले, टीचरने आपल्याला काय शिकवलं, कसं वागायचं शिकवलं किंवा काय जीवनाचे काय धडे दिले, हे मात्र आयुष्यभर लक्षात राहतात आणि त्याच्या आधारे आपण आपलं जीवन मार्गक्रमण करत असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये टीचरचं महत्त्व खूप आहे. बऱ्याच जणांना असं वाटेल की एखादा टीचर जो असतो तो खूप ग्रेट असलं पाहिजे, खूप महान असलं पाहिजे, तरच विद्यार्थी खूप चांगले घडतील. टीचर हा साधारण आहे का खूप महान आहे किंवा त्याला किती ज्ञान आहे ह्याच्यापेक्षा तो विद्यार्थ्यांना कसं डायरेक्शन देतो, त्यांना कसं मोटिवेट करतो, त्यांच्या जीवनाला कसा आकार देतो हे खूप महत्त्वाचं आहे. आपण नेहमी एक उदाहरण घेतो. क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकरचे गुरु जे होते ते रमाकांत आचरेकर. ते अतिशय सामान्य होते. त्यांनी त्यांच्या आयुष्यात कुठले रेकॉर्ड नाही केले क्रिकेटमधले, परंतु मग त्यांनी सचिन तेंडुलकर घडवला, ज्याने अनेक रेकॉर्ड केले, भारतरत्न एक घडवला. मग ते शिक्षक काय होते रमाकांत आचरेकर सर, स्कूटरवर घेऊन त्यांना जायचे, त्याला खेळायला, त्याला शिस्त लावायचे, कुठं चुकलं ते सांगायचे, त्याच्यामध्ये डिसिप्लिन निर्माण केला, प्रत्येक गोष्ट शिकवली, त्याच्यामुळे तो महान क्रिकेटर बनला. तसंच आहे प्रत्येक टीचरचं. टीचर हे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त निर्माण करतात, त्यांच्याप्रती देहाची जाणीव निर्माण करतात, त्यामुळं मग विद्यार्थी घडतो. जसं मी आता हे रमाकांत आचरेकर सरांचं उदाहरण सांगितलं. असं जरुरी नाही की प्रत्येक वेळेला शाळेत किंवा कॉलेजमध्ये शिकवणारा शिक्षकच आपल्याला सगळं काही शिकवून जाईल. आपल्या अवतीभोवती आपल्या आयुष्यात अनेक व्यक्ती, अनेक लोक भेटतात जे आपल्याला काही ना काही सांगून जातात, शिकवून जातात, त्याच्यामुळे आपलं आयुष्य बदलतं. असे सगळे टीचर, असे सगळे ज्यांनी कोणी आपल्याला आयुष्यामध्ये बदल घडवला आहे ते आपल्या दृष्टीनं ते टीचर्स आहेत, आदरणीय आहेत, वंदनीय आहेत. त्यांचा आपण सन्मान केला पाहिजे, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आणि शेवटी मी एक सांगेल की टीचर आपल्या आयुष्यात अनेक येतात, परंतु सर्वात महत्त्वाचं टीचर कोण आहे? तर ज्यावेळेला आपल्याला काहीच कळत नाही, आपण जेव्हा पहिल्यांदा आयुष्यात येतो त्यावेळेला आपल्याला जे शिकवते ते आपली आई, ही पहिली आपली टीचर आहे. आणि त्यानंतर आपण ज्या दिवशी शाळेत आपलं पहिलं पाऊल टाकतो त्या दिवशी तुम्हाला किंवा आपल्याला शिकवायला जे टीचर येतात, कारण की आपण तर त्यावेळेला मातीचा गोळा असतो, आपल्याला काहीच माहीत नसतं. अशा अवस्थेत ते आपल्याला शिकवतात, घडवतात. तर मला वाटतं ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तशा म्हणून मला सगळ्यात जास्त आदर जर कोणाला वाटत असेल तर त्या प्रायमरी टीचरचा, जे प मुलाला वर्गात आलेल्या पहिल्या दिवशी शिकवतात आणि मग तिथून पुढं त्याची डेव्हलपमेंट होते. त्यानंतर मग आयुष्यात अनेक शिक्षक निघतात, मिळतात आपल्याला. ते शिक्षक मग ते आपल्याला फक्त फिनिशिंग करायचं काम करतात, परंतु खरं जे घडवायचं काम आहे ते बालवयात जे शिक्षक आपल्याला शिकवतात ते आहेत. त्यांच्याप्रती आपण आदर बाळगावा. आणि शिक्षकाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आणि आपण म्हणतो ना की अनेक प्रोफेशनल जे आहेत त्यांना घडवायचं काम कोण करतं तर शिक्षक करतात. शिक्षक हे सगळ्या व्यावसायिकांना निर्माण करायचं काम करतात. आणि शिक्षकांचा अपेक्षा काय असते की आपला विद्यार्थी मोठा व्हावा, पुढे जावा, म्हणजे त्याच्यामध्ये त्याचा काही स्वार्थ नसतो. शिक्षकाला नेहमी असं वाटत असतं. बऱ्याच वेळेला आपण बघतो की काही टीचर आपल्यावर रागवतात, चिडतात, परंतु त्याच्या पाठीमागे उद्देश तोच असतो की त्याने सुधारावा, काहीतरी बनावं, आयुष्यामध्ये घडावं. म्हणून मला वाटतं की आपल्या आयुष्यात ज्या ज्या शिक्षकांनी, ज्या टीचरनी किंवा ज्या आयुष्यात आपल्या आलेले जे व्यक्ती आहेत ज्यांनी आपल्याला काही ना काही शिकवण दिली, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आणि त्या दिवशी सर्वांनी त्यांचं स्मरण करावं, त्यांचे आभार व्यक्त करावे, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करावी आणि त्यांच्या सुखी आयुष्यासाठी प्रार्थना करावी असं मला वाटतं.